नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रिया महिपत आणि साक्षीला भेटायला महिपतच्या घरी आलेली असते. तेव्हा महिपत प्रियाला बोलतो, तुला उडवायला शब्दाची गरज नाहीये, मला बंदुकीच्या गोळीनं उडवीन तुला मी. प्रिया बोलते, मग आता तेच करायचं, फक्त मला उडवायचं नाही तर अशा एका व्यक्तीला उडवायचे ज्यामुळे अर्जुन एकदम डिस्टर्ब होऊन जाईल. तेवढ्यात साक्षी बोलते, म्हणजे अर्जुनची आई किंवा त्याची आजी? प्रिया बोलते, त्याच्यापेक्षाही एक जवळची व्यक्ती आहे, ती व्यक्ती म्हणजे सायली. असं बोलून सायलीला आता उडवायचा प्लॅन साक्षी, महिपत आणि प्रिया करत असतात. त्यानंतर इकडे अर्जुन खूप अस्वस्थ झालेला असतो. त्याला काहीच कळत नसतं की काय करावे काय नाही, सायलीला कुठे शोधावे. म्हणून अर्जुन साहिलला सायलीला शोधायला बाहेर जातो. तेवढ्यात अश्विन आणि प्रताप ऑफिसमधून घरी आलेले असतात. अर्जुन त्यांना बोलतो, प्रतापला बोलतो, सायली कुठे सापडत नाहीये डॅड, मी तिला शोधायला जातोय. अर्जुनच्या या बोलण्यावर घरातले सर्वच खूप थक्क होतात, सर्वच खूप घाबरतात. पूर्णा आजी बोलते, अरे पण गेली कुठे सायली, तुझी बायको गेली कुठे? अर्जुन बोलतो, तेच तर कळत नाही ना पूर्णाजी, सकाळपासनं काही कॉन्टॅक्ट झाला नाहीये, ती माझा फोन सुद्धा घेत नाहीये, मेसेजचा रिप्लाय सुद्धा देत नाहीये, आता तर तिचा फोन देखील स्विच ऑफ येतोय. पूर्णाजी कल्पना आता घरातले सर्वच घाबरतात, त्यांना काळजी वाटू लागते. पण प्रिया मात्र तिथेच दरवाजाच्या पाठीमागे उभं राहून त्यांचं सर्व बोलणं ऐकत असते आणि खूप खुश झालेली असते. तर येणाऱ्या भागात महिपतने सायलीला गोळी तर मारली नसेल ना, सायलीला काही होणार तर नाही ना, हे सगळं येणाऱ्या भागातच समजणार आहे. तर असेच मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.